मी स्वतःवर टीका करतो, स्वतःचं कौतुक करतो. मी माझा चांगला मित्र आहे. मला क्रिकेट आवडते, पण नंतर मी शिकलो की एखादी व्यक्ती प्रेमात असू शकते आणि तरीही अलिप्त राहू शकते. हे आहे नुकत्याच रिटायर झालेल्या एका प्रसिद्ध खेळाडूचं वाक्य. एखादी गोष्ट आपला प्राण आहे, पण कुठे थांबायचं हे कळलं नाही की त्या गोष्टीचाही कंटाळा येऊ लागतो किंवा तिच्यात रस उरत नाही. पण ज्याला आपल्या आवडत्या गोष्टीतही कुठं थांबायचं हे कळलं तो जिंकला. नुकतीच एका भारतीय खेळाडूने त्याच्या खेळातून निवृत्ती घेतली आहे. कोण आहे तो खेळाडू आणि काय आहे त्याच्या आयुष्यातलं आतापर्यंतचे विक्रम? चला सर्व पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. क्रिकेट हा प्रत्येक भारतीयाच्या अगदी जिवलग विषय आहे. याचबरोबर त्यांना प्रिय आहे ते प्रत्येक भारतीय क्रिकेटपटू. पण जसं नवीन यावं तसं जुनं सोडावं लागतं. हाच बदल प्रत्येक क्षेत्रात जसा महत्त्वाचा आहे तसाच तो क्रिकेटमध्येही तितकाच महत्त्वाचा आहे. सौरभ तिवारी, दिनेश कार्तिक, विराट कोहली, रोहित शर्मा, रवींद्र जडेजा यांसारख्या क्रिकेटपटूंनी क्रिकेटमधून त्यांची निवृत्ती जाहीर केल्यानंतर प्रत्येक भारतीय हळहळला. त्याचबरोबर भारतीय क्रिकेट फॅन्सला आता अजून एक धक्का मिळालाय, तो म्हणजे भारतीय क्रिकेटमधला गब्बर म्हणजेच मिस्टर आयसीसी म्हणून ओळखला जाणारा शिखर धवन याने सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून रिटायरमेंटची घोषणा केली. त्याच्या या घोषणेनंतर त्याच्या कामगिरीची चित्रफीत डोळ्यासमोरून गेल्याशिवाय राहत नाही. काय आहेत त्याचे विक्रम, कशी होती त्याची क्रिकेटपटू म्हणून कारकीर्द, चला सविस्तर बघूया. माझ्या क्रिकेट प्रवासाचा हा अध्याय मी इथेच संपवतोय. यावेळी माझ्या मनात असंख्य आठवणी दाटून आल्यात. मी कृतज्ञ आहे. लोकांनी दिलेलं प्रेम आणि सपोर्टसाठी मी आभारी राहीन. सगळ्यांचे धन्यवाद. अशी पोस्ट शिखरच्या सोशल मीडिया अकाउंटवरून आली आणि काही क्षणात त्याच्यावर शुभेच्छा आणि भावूक प्रतिक्रियांचा वर्षाव झाला. त्याच्या कामगिरीनेच त्याने इतकं कमवलंय. वयाच्या बाराव्या वर्षापासून त्याची क्रिकेटची कारकीर्द सुरू झाली. धवन प्रथमच एकोणीसशे नव्याण्णव मध्ये विजय मर्चंट ट्रॉफीमध्ये दिल्ली अंडर सिक्स्टीन साठी खेळला होता आणि दोन हजार साली विजय मर्चंट ट्रॉफीमध्येच तो आघाडीवर होता, ज्यामध्ये दिल्लीने उपविजेतेपद पटकावले होते. त्याने नऊ डावात त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशीच्या सरासरीने दोन शतके आणि एकशे नव्याण्णवच्या सर्वोच्च धावसंख्येसह सातशे पंचावन्न धावा केल्या होत्या. पंधरा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी विजय हजारे ट्रॉफीसाठी उत्तर विभागाच्या सोळा वर्षाखालील संघात धवनची निवड झाली. त्याने उपांत्य फेरीत दक्षिण विभागाविरुद्ध तीस आणि सहासष्ट अशा धावा केल्या. दोन हजार साली एसीसी अंडर सेव्हन्टीन आशिया चषक स्पर्धेसाठी भारताच्या अंडर सेव्हन्टीन संघात त्याची निवड करण्यात आली होती. दिल्ली अंडर सिक्स्टीन साठी धवनच्या प्रभावी कामगिरीचं त्याला बक्षीस मिळालं. त्याने या स्पर्धेत पंच्याऐंशीच्या सरासरीने तीन सामने खेळले.
त्यानंतर धवनला कूचबिहार करंडक स्पर्धेसाठी वयाच्या पंधराव्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार एक मध्ये दिल्ली अंडर नाईन्टीन संघात सामील करण्यात आलं. दोन हजार साली विजय मर्चंट ट्रॉफीमध्ये धवनने पाच डावात सत्तर पॉईंट पन्नासच्या सरासरीने दोनशे ब्याऐंशी धावा करून त्याच्या बॅटने पुन्हा एकदा सगळ्यांना प्रभावित केलं. ऑक्टोबर दोन हजार दोन मध्ये धवनची कूचबिहार ट्रॉफीसाठी दिल्ली अंडर नाईन्टीन संघात पुन्हा निवड झाली, ज्यामध्ये त्याने आठ धावात पंचावन्न पॉईंट बेचाळीसच्या सरासरीने दोन शतकांसह तीनशे अठ्ठ्याऐंशी धावा ठोकल्या. त्यानंतर दोन हजार तीन मध्ये विनू मांकड ट्रॉफीसाठी उत्तर विभागीय अंडर नाईन्टीन संघाकडून खेळण्यासाठी त्याची निवड करण्यात आली. धवनने सेंट्रल झोन विरुद्ध उपांत्य फेरीत पंचेचाळीस आणि बारा अशा धावा केल्या. त्याआधी रोहतकमध्ये पूर्व विभागाविरुद्ध सिमिंग ट्रॅकवर अंतिम सामन्यात एकाहत्तर धावा करून स्वतःच्या संघाला एका डावाने विजय मिळवून दिला. फेब्रुवारी दोन हजार तीन मध्ये झालेल्या सी के नायडू ट्रॉफीमध्ये उत्तर विभागीय एकोणीस वर्षाखालील संघामध्ये धवनची फलंदाजी पंचावन्न पॉईंट पन्नास इतकी होती. त्याने अंडर नाईन्टीच्या देशांतर्गत स्तरावर धावा जमवणं सुरूच ठेवलं, कारण त्याने ऑक्टोबरमध्ये कूचबिहार ट्रॉफीमध्ये सहा डावात चौऱ्याहत्तरच्या सरासरीने चारशे चव्वेचाळीस धावा ठोकल्या. त्यानंतर त्याला दिल्ली अंडर नाईन्टीचं कर्णधार बनवण्यात आलं. या वर्षी डिसेंबरमध्ये झालेल्या एम ए चिदंबरम ट्रॉफीमध्ये धवनची सरासरी सहासष्ट पॉईंट सहासष्ट होती, जी त्याची कर्णधार म्हणून पहिली स्पर्धा होती. धवन बांगलादेशमध्ये दोन हजार चारच्या अंडर नाईन्टीन विश्वचषक स्पर्धेत भारताकडून खेळला आणि एकूण पाचशे पाच धावा ठोकल्या. धवनच्या या धावा या चौऱ्याऐंशी पॉईंट सोळाच्या सरासरीने आल्या. त्याने या तीन शतके आणि एक अर्धशतक आणि त्याला टुर्नामेंटचा सर्वोत्तम खेळाडू म्हणूनही गौरवण्यात आलं. पुढच्या जानेवारीत इंग्लंड विरुद्ध दोन युवा कसोटी सामन्यांमध्ये त्याने एकोणसत्तर, अठरा आणि एकेचाळीस अशा धावा केल्या होत्या. धवनने रणजी ट्रॉफीच्या दोन हजार चार पाच हंगामात नोव्हेंबर दोन हजार चार मध्ये आंध्र प्रदेश विरुद्ध दिल्लीकडून प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्याच्या पदार्पणाच्या डावातच एकोणपन्नास धावा केल्या. अजय जडेजा आणि आकाश चोप्रा यांसारख्या संघातील अनुभवी खेळाडूंपेक्षा जास्त धावा करून त्याने रणजी हंगामात सहा सामन्यात एकूण चारशे एकसष्ट धावा आणि एकशे तीसच्या उच्च धावसंख्येसह दिल्लीच्या आघाडीचा धावा करणारा खेळाडू म्हणून त्याने कार्य पूर्ण केलं. त्यानंतर झालेल्या रणजी वन डे ट्रॉफीमध्ये जानेवारी दोन हजार पाच मध्ये धवनने जम्मू आणि काश्मीर विरुद्ध लिस्ट ए मध्ये पदार्पण केलं. त्यानंतर त्याने हिमाचल प्रदेश आणि हरियाणा विरुद्ध नाबाद शतके ठोकली. फेब्रुवारीमध्ये चॅलेंजर ट्रॉफीसाठी भारताच्या वरिष्ठ संघात त्याची निवड करण्यात आली, ज्यामध्ये त्याने भारताचा भावी सहकारी एम एस धोनीसह भारत ब विरुद्ध डावाची सुरुवात केली. दुसऱ्या सामन्यात धवनने एकशे चोवीस चेंडूत एकशे सव्वीस धावा केल्या होत्या. धोनीसह पहिल्या कसोटीसाठी दोनशे सेहेचाळीस धावांची भागीदारी त्याने केली. शतक झळकावलं, ज्यामुळे भारत सिनियर्सने दोन गडी गमावून दोनशे शहात्तर धावांचा पाठलाग केला. त्याच वर्षी मार्चमध्ये दौऱ्यावर आलेल्या पाकिस्तानी संघाविरुद्ध पन्नास षटकाच्या सामन्यात खेळण्यासाठी त्याची भारत अ संघात निवड झाली. नावेद उल हसनच्या गोलंदाजीवर त्याने आठ धावा केल्या. अशा तऱ्हेने त्याचं भारतीय संघात पदार्पण झालं. आता त्याचे आतापर्यंतचा सर्वात प्रसिद्ध असा कोणता विक्रम आहे ते पाहूया. शिखर धवनने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये दोन हजार पंधरा आणि दोन हजार सतरा मध्ये भारतासाठी सलग सर्वाधिक धावा केल्या. हा विक्रम त्याने सातत्य आणि मोठ्या सामन्यांमध्ये दाखवलेली दबावाखाली खेळणारी उत्कृष्ट कामगिरी दर्शवते.
चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सलग दोन गोल्डन बॅट जिंकणारा तो एकमेव खेळाडू आहे. I P L दोन हजार वीस मध्ये दिल्ली कॅपिटल्स कडून खेळताना धवनने सलग दोन सामन्यामध्ये शतकं झळकावली. आता ही कामगिरी त्याला खूप खास बनवते का? तर हो, कारण टी ट्वेंटी मध्ये सलग दोन शतकं ठोकणे कोणत्याही फलंदाजासाठी खूप कठीण असतं आणि ती त्यानं करून दाखवलं. शिखर धवनने पदार्पणाच्या कसोटी सामन्यातच एकशे सत्याऐंशी धावांची शानदार खेळी केली. त्याने दोन हजार तेरा मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध ही खेळी खेळली होती. धवनची ही धावसंख्या कोणत्याही भारतीय फलंदाजाची पदार्पणाच्या कसोटीतील सर्वोच्च धावसंख्या आहे. एकदिवसीय सामन्यातील शंभरावं शतक झळकावणारा धवन हा पहिला भारतीय फलंदाज आहे. त्याच्या या कामगिरीमुळे भारताला अनेक सामन्यांमध्ये मोठे विजय मिळवून दिलेत. शिखर धवनने पदार्पणाच्या सामन्यातच पंच्याऐंशी चेंडूमध्ये शतक झळकवलं होतं, जे पदार्पणातील सर्वात वेगवान शतक आहे. त्याच्या या कामगिरीबद्दल दोन हजार एकवीस मध्ये त्याला भारत सरकारतर्फे अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलं. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की शिखर धवनला मिस्टर आयसीसी का बरं म्हणतात? तर धवनची आंतरराष्ट्रीय कारकीर्द जर आपण पाहिली तर ती दोन हजार दहा ते दोन हजार बारा हा बारा वर्षाचा काळ हा अक्षरशः त्याने गाजवलाय. परंतु आयसीसी आणि ओडीआय टुर्नामेंट मधील त्याच्या कामगिरीसाठी तो सर्वात जास्त लक्षात ठेवला जातो. त्याचमुळे त्याला मिस्टर आयसीसी हे टोपण नाव पडलंय. अजून एक टोपण नाव त्याला पडल्याचं आपल्याला माहिती आहे, ते म्हणजे गब्बर. आता हे का बरं? तर तो मॅच मध्ये चक्क शोलेच्या गब्बरचे डायलॉग आणायचा. शिखर धवनने एका मुलाखती दरम्यान त्याच्या गब्बर नावाची गोष्ट शेअर केली. त्याने सांगितले होते की रणजीमध्ये तो सिली पॉइंटवर फिल्डिंग करायचा आणि कधी कधी इतका जोरात ओरडायचा की ड्रेसिंग रूम पर्यंत त्याचा आवाज घुमायचा. मॅच मध्येही तो खूप विनोद करायचा. हे डायलॉग असायचे कोणासाठी? तर विरोधी फलंदाजांना हिनवण्यासाठी. त्यामुळे क्रिकेट संघाचे प्रशिक्षक विजय दहिया यांनी त्याचं नाव गब्बरच ठेवलं. त्याची आक्रमक शैली आणि सातत्य यामुळे तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एक अद्वितीय खेळाडू आहे. आता निवृत्तीनंतर काय, असे प्रश्न शिखर धवनला विचारले जात आहेत, तेव्हा त्याने प्रवाहासोबत जायचं असं म्हटलंय. शिखर धवनने डबल एक्सेल या बॉलिवूड चित्रपटातून अभिनेता म्हणूनही पदार्पण केलं होतं. त्यामुळे तो आता अभिनेता होणार का, अशा चर्चांना उधाण आलंय. त्याच्या रिटायरमेंट नंतरच्या एका मुलाखतीत त्याने मनोरंजन, राजकारण असं काही ना काहीतरी नवीन ट्राय करेल, पण प्रवाहासोबत जाईन. त्यामुळे आता क्रिकेटमधला हा गब्बर शोलेतल्या गब्बर सारखा ऍक्टर होणार की रिटायर माणसासारखं साधं जीवन जगणार, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. त्याच्या प्रसिद्ध रेकॉर्ड्समुळे त्याने प्रत्येक भारतीयाच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. त्याचमुळे त्याच्या रिटायरमेंटने भारतीयांना पडलेलं एक सुवर्ण स्वप्न संपलंय. त्याच्या या रिटायरमेंट बद्दल तुम्हाला काय वाटतंय? एक खेळाडू आणि माणूस म्हणून शिखर तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad YouTube चॅनलला. धन्यवाद.